नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावामध्ये मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा मारलाय. या गावामध्ये MD ड्रग्जचं कनेक्शन असल्याचा पोलिसांना संशय आल्याने त्यांनी धडक कारवाई करण्याचे धाडस दाखवत ही कारवाई करण्यासाठी पावले उचलली आहेत. सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावामध्ये रविवारी रात्री पोलिसांनी छापा टाकला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केल्याची माहिती मिळत आहे. गावामध्ये MD drugs बनवलं जात असल्याचा संशय असून इथे मोठा कारखाना असल्याचाही सुगावा पोलिसांना लागल्याचं सांगितलं जात आहे. याची गोपनीय माहिती खबऱ्याने पोलिसांना दिली आहे. या कारवाईबाबत पोलिसांनी मात्र मोठी गोपनीयता बाळगली आहे. सांगलीमध्ये यापूर्वी देखील ड्रग्जशी संबंधित ठिकाणावर पोलिसांनी छापेमारी केली होती. आता पुन्हा एकदा ड्रग्जचं सांगली कनेक्शन पुढे आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. मागच्या काही महिन्यांपासून पुणे आणि परिसरात ड्रग्जचे साठे सापडत आहेत. त्यामुळे देशभरातील ड्रग्जचं कनेक्शन पुढे आलेलं होतं. यात हजारो कोटी रुपयांचं ड्रग्ज पोलिसांना मिळून आलंय. आता पुन्हा सांगली कनेक्शन पुढे आल्याने किती साठा सापडतो यासाठी पोलिसांचं हे ऑपरेशन सुरू आहे. जवळपास स्थानिक पोलिसांनाही याची कल्पना नव्हती. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी व सांगली पोलिसांचं गुप्त विभाग नेमकं काय करतोय याबाबत उलटसुलट चर्चांना आता वाव मिळत आहे.